नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आपल्या जीवनामध्ये जे आपली पहिली गुरु असती ती म्हणजे आपली आई असती, आपले बाबा असतात. कारण कसं वावरायचं, कसं जगायचं, कसं राहायचं, कसं वागायचं याची शिकवण ती लोकं आपल्याला देत असतात, याचे धडे ती लोकं आपल्याला देत असतात. त्यामुळं प्रथम गुरु हे आपले आईवडील असतात, हे मान्य केलंच पाहिजे. त्यानंतर जो जो व्यक्ती आपल्याला चांगल्या मार्गाला नेईल त्या त्या प्रत्येक व्यक्तीला आपण गुरु मानायचं. जो जो व्यक्ती आपल्यासोबत चुकीचं वागेल त्या सुद्धा व्यक्तीला आपण गुरु मानायचं. त्याचं कारण ती व्यक्ती आपल्याला सांगत असती की माझ्या सारख्या व्यक्तीला जवळ करायचं नाही, माझ्यासारख्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा नाही. त्यामुळं जी व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागली ना त्याचेही आभार मानायचे आणि त्यालाही आपला गुरु मानायचा की ह्याच्यामुळं मी माझ्या आयुष्यामध्ये कदाचित मी याच्यापेक्षा जास्त फसले असते किंवा फसलो असतो, परंतु या व्यक्तीमुळं मला कळलंय की कुठल्या व्यक्तीशी मैत्री करायची आणि कुठल्या व्यक्तीशी नाही करायची. त्यामुळं माझ्या आयुष्यातल्या गुरूंचा मी तुम्हाला परिचय करून देईन की माझ्या आयुष्यातले सर्वप्रथम गुरु आहेत ते माझे आईवडील. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये जे दुसरे गुरु मला लाभलेत ते म्हणजे माझ्या लेकी. नक्कीच माझ्या दोन्हीही लेकी ह्या माझ्या गुरु आहेत. त्याचं कारण अगदी लहान एक वर्षाच्या असतील त्या तेव्हापासून त्यांनी मला इतका सपोर्ट केलाय, इतका सपोर्ट केलाय माझ्या लेकींनी मला की खरंच कधी कधी असं वाटतं की माझी कूस धन्य झाली आहे आणि मी खरंच काहीतरी मोतीदान केलेले आहेत म्हणून असे हिरे माझ्या पोटी जन्माला आलेत. त्यामुळं दुसरे गुरु जे आहेत माझ्या आयुष्यातले ते माझे माझ्या लेकी आहेत. तिसरा जो गुरु आहे माझ्या आयुष्यातला ती म्हणजे माझी परिस्थिती. कदाचित माझ्यावर वाईट वेळ आली नसती, कदाचित माझ्यावर परिस्थिती ओढावली नसती तर मी आयुष्यामध्ये कसं जगायचं आणि इतरांना कशी मदत करायची किंवा मला समाजासाठी जगायचंय, मला समाजासाठी लढायचं आहे, हे थॉट किंवा हे विचार माझ्या डोक्यामध्ये आले नसते.
त्यामुळं माझी परिस्थिती सुद्धा मा माझी गुरु माझा गुरुच आहे असं मी म्हणेन. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मी सांगितलं ना, असंख्य लोक आलेत जे मला काही धडे शिकवून गेलेत, काही चांगले विचार मला देऊन गेलेत. तर त्या सर्व गुरूंचे मी आभार मानेन. त्यामध्ये माझी प्रमुख जी गुरु असणार आहे ती माझी सिद्धूताई सपकाळ असणार आहे, की माईंकडे गेले आणि माझं आयुष्य बदलून गेलं. माईंकडे गेले आणि माझा पुनर्जन्म झाला, त्यांनी मला पुन्हा जगायला शिकवलं. त्यामुळे त्याही माझ्या गुरु आहेत. माईसुद्धा माझ्या गुरु आहेत. माझा दादासुद्धा माझा गुरु आहे, कारण तो मला नेहमी नेहमी सांगत होता, ताई नाही ग, लोक चांगले नाहीयेत, तू जसं बघती ना जग तसं नाहीये, थोडा स्वभावात बदल कर. मला खूप सांगत होता तो. पण एक स्वभाव असतो तो नाही बदलत असं झालं होतं. परंतु तो गेल्यानंतर मात्र मी माझ्या स्वभावामध्ये भरपूर बदल केलेला आहे की जेणेकरून माझा गैरफायदा कोणी घेणार नाही. नक्कीच. त्याच्यानंतर वाईट गुरूंची तर काय असंख्य मोठी लिस्ट आहे माझ्या आयुष्यामध्ये आलेली, ती सांगायलाच नको. परंतु त्यांचेही मी आभार मानेल की तुम्ही माझ्या आयुष्यात आला नसतात तर कदाचित मला जग कळलं नसतं. मी अगदीच गुडी गुडी सगळ्यांना समज समजलं असते की सगळे छान आहेत, छान आहे असंच समज. मला तुमच्यासारखेही क्रूर लोक आहे जगामध्ये जे मुखवटा घालून फिरतायत, जे आतमध्ये काहीतरी आहेत आणि वर काहीतरी वेगळेच आहे. मी त्यांचेही फार आभारी आहे. तर असे असंख्य गुरु आपल्या आयुष्यामध्ये चांगले पण आलेले असतात आणि वाईट पण आलेले असतात, नाही का. तर त्या सर्वांचीच मी आभारी आहे. काही चर्चा मला आणखी तुमच्यासोबत करायच्या आहेत. वाक वाकडे दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय शंभूराजे. काही चर्चा मला तुम्हाला फार महत्त्वाची आज मला तुमच्यासोबत करायची आहे की मी वारंवार सांगत असते, कुणी कसंही वागू दे, तुम्ही तुमचा संयम ढळू द्यायचा नाही, त्याच्यामध्ये तुमचे संस्कार दिसतात. समोरचा नालायक आहे म्हणून आपण नालायक वागायचं नाही, ठीक आहे. हा, आपण आपला मार्ग सोडायचा नाही, आपण आपले संस्कार सोडायचे नाही, आपण आपले तत्व सोडायचे नाही, आपण आपली निष्ठा सोडायची नाही. हा, एकनिष्ठ राहायचं आपण आपल्या तत्वांवर. यस, मी अशीच आहे, हा मी अशीच आहे आणि तो तसा वागला म्हणून मी असं नाही, मी अशीच आहे आणि मी अशीच वागणार, बरं का. हा, त्याच्यात वागण्यात बदल काय करायचं की हा की बाबा आपल्याला माहिती ना ही व्यक्ती चुकीची आहे, मग तशा व्यक्तीशी मैत्री करायची नाही परत, तशा व्यक्तीला परत जवळ येऊ द्यायचं नाही, तशा विचारांच्या व्यक्तीला. परंतु तो नालायक आहे, तो आपल्यासोबत क्रूर वागला म्हणून आपणही त्याचा बदला त्याच पद्धतीत घ्यायचा नाही. मग त्याच्यात आणि तुमच्यात काय फरक झाला लक्षात घ्या. तो तुमचे गुण घेऊ शकला नाही, पण तुम्ही मात्र त्याचे गुण अवलंबवले, हेही तेवढंच खरं आहे.
जरा तुम्ही एखाद्यासारखं वागलात तर मग तुम्ही त्याच्या वळणावर चाललात असं होईल ना. त्यामुळे त्याच्या वळणावर जायचं नाही. तुम्ही नक्कीच तुम्ही अन्याय सहन नाही करायचं. मी म्हणत नाही तुम्हाला अन्याय सह, कायदेशीररित्या तुम्ही कायदेशीर बाबींनी तुम्ही पुढे जा. तुम्हाला फसवलं असेल कोणी, तुम्हाला त्रास दिला असेल कोणी, त्यांनी देऊ देत, तुम्ही त्याच त्याच पद्धतीत त्याला त्रास द्यायचा नाही. तुम्ही कायदेशीर बाबी, तुम्ही तुमची खरी बाजू मांडत राहायचं. हा, तर ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला गुरु शिकवत असतो आणि आपण शिकायचं असतो. बघा, शिकण्याला वयाची मर्यादा नसते. तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही शिकत असता. अगदी फक्त शिकण्याचं तुमच्यामध्ये जिद्द हवी, मला शिकायचंय, थांबायचं नाही, शिकत राहायचं. कारण जे तुम्ही शिकलात ना ते तुमच्या कधीही उपयोगात येणार आहे, ते वायाला जाणार नाही. कुठलीच गोष्ट, शिकलेली कुठलीच गोष्ट तुमची वायाला जाणार नाही, अगदी खरंच. तर अशा पद्धतीची मला असं वाटतं आयुष्यामध्ये कुणाला गुरु मानावं तर आपल्या आयुष्यामध्ये या सर्व व्यक्तींना आपण गुरु मानावं. आजचा माझा गुरुपौर्णिमेचा दिवस कसा गेला तर माझा आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस हा खूप चांगला गेला. मी सर्वप्रथम स्वामींना स्वामींना मानायला लागले किंवा स्वामींची आणि माझी ओळख म्हणेल मी, परिचय म्हणेल मी, की स्वामींचा आणि माझा परिचय जिथनं सुरुवात झाली ते दावडमळ्यामध्ये गोरेकाका आहे, त्यांच्या तिथं मठ आहे आणि गोरेकाका हे सेवक आहे स्वामींचे, तर त्यांच्या तिथून झालेली आहे. आणि आज तिथे जाऊन दर्शन घेतलं मी. त्या त्याच्या अगोदर मी माझ्या आईचं पाद्यपूजन केलं, त्याच्या अगोदर माझ्या लेकीने माझं पाद्यपूजन केलं. तर अशा पद्धतीमध्ये छान दिवस गेला माझा, की माझी जी प्रथम गुरु म्हणजे माझी आई, तिचं पाद्यपूजन पूजन करून तिचा आशीर्वाद घेतला. त्याच्यानंतर ज्यांच्या माध्यमातनं माझे जे माझी जी गुरु आहे स्वामी माऊली, स्वामींचा आणि माझा परिचय झाला, तिथून मी त्यांची सेवा करायला लागले. तर ते म्हणजे गोरे काका. तर गोरे काकांकडेही मी आज जाऊन आले, फार बरं वाटलंय, समाधान वाटलं मनाला. त्याचबरोबर माझे गुरु, कुठेतरी थोडंसं वाईट वाटते की माझे मनोहर मामा जे माझे गुरु आहेत त्यांच्याकडं खरं मला आज जायचं होतं, परंतु मामा हे गाणगापूरला मनोहर धाम येथले आहेत. मामांचा गाणगापूरलाही मठ आहे, त्याला मनोहर ना धाम असं नाव दिलेलं आहे. आणि आज मामांची जेवढी भक्त मंडळी आहेत तेवढी त्या ठिकाणी गेलेली आहेत. परंतु माझ्या मामांनी मला एक सांगितलेलं आहे की माझ्याजवळ आली, माझं दर्शन घेतलं म्हणजेच मी तुझा गुरु आहे किंवा तू तुझं शिष्यधर्म तू पाळला असं नाही, तर कामात राम आहे. काम सोडून माझं दर्शन घेण्यासाठी यायचं नाही, काम कामाला अगोदर महत्त्व द्यायचं. आणि रात्री आम्हाला फार महत्त्वाच्या ठिकाणी रेड टाकायला जायचं होतं आणि त्यामुळं मग मला ते कॅन्सल करावं लागलं, कारण आम्ही रात्री जवळजवळ दोन वाजेपर्यंत आम्हाला ज्या ठिकाणी छापा टाकायचा होता त्याच याच्यामध्ये गुंतलेलो होतो आणि मग फार उशीर झाला आणि मग कसं जायचं आता, काय करायचं याच्यातमध्ये मग मनामध्ये मामांना माफी मागितली की मामा माफ करा मला, कदाचित माझ्याकडनं गुरुपौर्णिमेला तुमचं दर्शन होणार नाही असं तुम्हाला कुठेतरी जाणवलं असेल, म्हणूनच तुम्ही मला आषाढी एकादशीच्या दिवशी मला दर्शनाला बोलवलं तुम्ही आणि माझं दर्शन झालंय मामांचं, खूप छान दर्शन झालं. तर ती एक खंत आहे मनामध्ये थोडीशी की मी गाणगापूरला जाऊ शकले नाही आणि मामांचं दर्शन घेऊ शकले नाही, परंतु माझ्या मामांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. माझे मामा सदैव माझ्या पाठीशी आहेत. त्यांनी अगदीच मला त्यांच्या झोळीत घेतलेलं आहे म्हणायला हरकत नाही, मला त्यांच्या पदरात घेतलेलं आहे आणि मला माहिती आहे माझी गुरुमाऊली ही फार दयाळू आहे. त्यामुळे माझ्या गुरु माझी गुरुमाऊली ही अंतर्यामी आहे, त्यांना सगळं काही कळतं, त्यामुळे मला तीही काळजी नाही आहे, पण मनामध्ये कुठेतरी खंत आहे. तर अशा पद्धतीमध्ये माझी आजची गुरुपौर्णिमा गेलेली आहे. आता दुसराही भाग सांगायला हवाच, अगदीच सांगायलाच हवा की काही लोक फार ते बेडका कशी उड्या मारतात ना तशी डबक्यात त्यांच्या उड्या, कारण त्यांचं डबकं ते डबकं आहे, ते डबक्यातच उड्या मारणार. तर ती डबक्यात उड्या मारायला लागलेली आहे माझ्या नावाने, माझ्या नावाने भीक मागायला लागलेली आहे. कारण काय झालं आता त्यांचं सगळीकडनं उघडं पडलं ना, आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं मीही जे काय खरं आहे ते बोलले, तर त्याच्यामुळे त्यांना फार काय होतं माहिती का, जग बोलू दे त्यांना फरक पडत. संगीता वानखेडे बोलली ना अगं बाया बाया तुम्हाला सांगते ना, त्यांचे जुळे जुने मूळ वेदाचे कोंब त्यांचे बाहेर येतात अगदीच. तर अशी पद्धत आहे काही लोकांची. तर त्यांचं फार नाचणं चालू आहे, फार ओरडणं चालू आहे, तुझं रेकॉर्डिंग आलेलं आहे माझ्याकडं, तुझ्यावर तुझ्यावर कशी मी बघ आता कशी करते, मला अमकीनं पाठव. अगं काय करणार तू त्या रेकॉर्डिंगचं, तुझ्या त्या अमकीचं रेकॉर्डिंग जर माझ्याकडे बघितलं ना, अख्खा डेटा आहे, डेटा, कळलं तुला, अख्खा असा इतका भरलेला, आणि त्या डेट्यामध्ये ना तुलाच शिव्या आहेत तिच्या, अख्ख्या तुला शिव्या आहेत, त्यामुळे तू चाटत बस, तुला सवय आहे ती घाण. आणि तिला पण मला असं वाटतं तुम्ही ना कुठल्या तरी मेळ्यामध्ये मेल्यामध्ये किंवा कुठल्या तरी यात्रेमध्ये बिछडलेल्या बहिणी आहेत दोघी जणी, त्यामुळे तुम्ही ना बिनलाजा लाज नसलेल्या बायका आहेत तुम्ही, तुमच्यावर बोलणंच चुकीचं. परंतु माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना मला सांगायचंय, संगीता वानखेडे न घाबरणारी आहे, न डगमगणारी आहे, ना थांबणारी आहे. यांना किती मला ओढायचं ते ओढू दे, यांना मला किती अडकवण्याचा प्रयत्न करायचा तर करू दे, माझा रस्ता मी चालतीये चालतीये आणि चालत राहणार. हा, तर अशा पद्धतीमध्ये आपण चुकीच्या लोकांना अजिबात महत्त्व द्यायचं नाही किंवा चुकीची लोक आपल्याला काहीतरी चुकीचं बोलतायत म्हणून त्यात गुरफटून जायचं नाही. आता त्यांचं आहे ना सगळं उघड पडलं, कळलं ना, त्याचं तोंड उघड पडलं, त्यांची गांड उघडी पडली, त्यांचं सगळंच उघडं पडलेलं आहे. हा, आज अपशब्द बोलू नये, पण ते सगळं हा खोटं आहे ना, खोटं. मी ला खूप वेळा सांगत असते, खोटं ही अशी आखूड चादर आहे ना की तोंडावर घेतलं की पाय उघडे पडतात आणि पायावर घेतलं की तोंड उघडं पडतं, बरं का. पण यांची चादर इतकी पण आखूड आहे की ती फक्त तोंड आणि पाय नाही त्यांची, हा ती पण उघडी पडते त्यांची, ती चादर इतकी आखूड आखूड आहे त्यांची. त्यामुळं ते आता सगळं डॉक्टर स्नेहलने बाहेर काढलेलं आहे. Thank you so much ताई, तुमचा फार अभिमान वाटतोय. Thank you so much भोरदादा. तर अशा काही गोष्टी असतात, त्याच्यामुळं आपण अगदी बिनधास्त राहायचं. खरं कसं असतं, सूर्यप्रकाशासारखं, ते कुणालाच भीत नसतं. ढग काही आडवी आली म्हणून सूर्य उगायचा थांबतो का? नाही, ती ढग काही काळापुरती असतात, कळलं ना. सूर्याचा प्रकाश कुणीही जा कुणीच झाकू शकत नाही, पण खोटं हे अंधारातच असतं, खोटं अंधार शोधत असतं, लक्षात ठेवा. आणि खरं हे सूर्यप्रकाशासारखं असतं, तेवढंच खरं आहे. तर हरकत नाही. अगदी मला पूजाताईंचा पण फोन आला होता बरं का, त्याच बरं काय काय ए ए डंगरी डंगरी ना डंगरी डंगरीला सांगते, त्या डंगरीला पूजाताईंचा फोन आला होता का डंगरे, मला मला प्रणिती पाटीलचा पण फोन आला होता. हा, तर फोन येऊन तुझ्यासारखं नाही आम्ही काय करत, असं कसं अडकवायचं कशी, हा कायदेशीर बाबींवर चर्चा आणि काही गोष्टींचा खुलासा, काही गोष्टींचं खरं खोटं. तर मी सांगितलं त्यांना की नाही, मला अजिबात प्रणिती ताईंनी सांगितलं नव्हतं की बाबा संगीता किंवा मी अजिबात तिला ॲड्रेस म्हणजे पूजा ताईंना मी ॲड्रेस दिलेला नाही. ती जे काय बोलली ना की तुझा ॲड्रेस प्रणिती पाटील पूजाला देणार होती, बरं माझा ॲड्रेस देऊन काय करताय? संगीता पाट वानखेडे ही खुली किताब आहे, ती काय लपून कुठेतरी खुट खुरड्यात बसली का त्यासारखी आहे? सत्यभामा सौंदरमल किती दिवस तुझा ॲड्रेस शोधत होती माहिती ना, कारण तू चोर आहे आणि तुझा ॲड्रेस तिला सापडत नव्हता आणि तू सांगत पण नव्हती, अजिबात सांगत नव्हती, तू चोरून बसली होती. तशी तुझ्यासारखी चोरून नाही ग संगीता वानखेडे, अजिबात नाही. प्रत्येक पोलीस स्टेशनला माझा ॲड्रेस आहे, प्रत्येक, कळलं?
हा, आमच्या भागातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनला माझा ऍड्रेस आहे, त्यामुळे तुला सापडत नसेल ना तर पोलिसांना विचार, देतील ते तुला. आणि आता तुझी मैत्रीण माझ्याकडे आलेली ग, तुझी बहीण बिछडलेली, ती माझ्या घरी चार दिवस येऊन खाऊन खुंदळून गेली. चोरटी चोर काय काय चोरून नेलं माझ्या घरातलं तिने. तर ती चोर माझ्या घरात आली होती आणि त्या चोरला मी पाठवलेलं आहे लोकेशन माझ्या घराचं, कळलं? त्याच्यामुळे तिच्याकडे लोकेशन आहे, तिच्याकडं काय काय तिच्याकडं, अगं माझं हा घे तिच्याकडून भेटन तिला. तू किती नीच प्रवृत्तीची बाई आहे ना, ते पूजाताईंच्याकडून पण कळलं. आमचे वैचारिक वाद असतील, आमचे वैयक्तिक वाद नाहीये. तुझ्यासोबत आहे ना वैचारिक पण वाद नाहीये आणि वैयक्तिक पण नाहीये. डंगरे तू पार थर्ड क्लास बाई, लेवल असते ना लेवल एक नाही का, कॅटेगरी, तुझी कॅटेगरीच नाहीये अगं, तू कुठल्याच कॅटेगरीमध्ये बसत नाहीये. गेलेली केस तू, भंकस बाई, भंकस. असं नाही का आपण कोणी बोला ए काय भंकस बोलते का बस, तसं तुझं भंकसपणा झालेला आहे. तुझ्यावर बोलून माझे शब्द मी वायाला घालवते. हा, कारण माझे शब्द कसे माझ्या फॅक्टरीमध्ये तयार होतात ना ते, मी स्वतः निर्माती आहे माझ्या शब्दांची, तर ते माझे एवढे मोलाचे शब्द मी तुझ्यावर घालवते, मला कुठेतरी वाईट वाटतंय. काल आमच्या अर्चनाताई आणि स्वातीताई पण मला समजवत होते, हे काय तुम्ही भंगार भंगार लोकांवर काय पण ताई, ए अजिबात विषय तुम्ही त्या लागते का कुठं, पण असं होतं थोडंसं. तर अशा पद्धतीमध्ये काही आहेत. <laughs> तर आहेत. ऐ आरतीताई, आरतीताई काय झालं? जेवण झालं? येस येस येस, जेवण झालं. अगदी बरोबर. चार बोटं आपल्याकडे येत असतात, लक्षात ठेवा. अगदी खरं. मला हेच सांगायचं आहे गणेश दादा, मला हेच सांगायचंय. त्या बायका आहेत ना असे, आहो ते एक नाही, ते असेच्या असे बोटं दाखवतात माझ्याकडून, पण त्यांना माहित नाही यातलं एकही माझ्याकडे आहे ना ते काहीच नाही फरक पडत आहे. सगळं सगळं बरं का गणेश दादा, तुम्हाला काय सांगायचं मला कळलं हो. हा गणू दादा, मला कळलं तुम्हाला काय सांगायचं ते. तर अशा गोष्टी आहेत त्या. बाकी कसे आहात सर्व? माझं गळ्यातलं कसं आहे बघा, खूप सुंदर आहे. आमच्या अर्चनाताईला तर फार आवडलं बघा, छान आहे ना, मस्तच आहे. आता हे खरं आहे की खोटं ओळखा, मी नाही सांगणार. बघा सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे. हे ओरिजिनल मोती आहे त्याच्यामध्ये, हे बघा. नंतर चैन पट्टी आहे बघा अशी, आणि तर कसे आहात मग बाकी? खूप सुंदर आहेस. Thank you so much भोरदादा. <laughs> Thank you आरती ताई, खूप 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 thank you. तुमच्या लोकांचं फार प्रेम आहे माझ्यावर, म्हणून तर मी हरत नाही, थकत नाही आणि घेतलेला वसा टाकत नाही. हां, पूजाताईंनी काल सांगितलं की त्यांचे मिस्टर म्हणतात की ती संगीता वानखेडे ना राव, ती बरी आहे, हे आहे याच्यात नाही ती, तिचं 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 ती ते राजकारणी आणि ती, बरोबर ना. आम्हाला पडायचं पण नाही त्या भानगडी, पण ह्या अशा असं ओढायचा प्रयत्न करतायत मला, येते का येते, चल कोण पडेल त्या डबक्यात तुमच्या गटारात नाही, हे चालली सांगायला. ताई गुरुपौर्णिमेच्या खूप खूप तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. याच्यानंतर फार महत्वाची लाईव्ह असणार आहे माझी, पुन्हा जॉईंट व्हा. ती लाईव्ह मला याच्यामध्ये मिक्स नाही करायची, ती माझी लाईव्ह वेगळ्या विषयावर, काल जिथं रेट टाकली आम्ही त्या विषयावर असणार आहे. जय भीम. काय आहे काय तुमचं नाव मला कळे ना. B A D R I काय नाही, बार्बी, सॉरी सॉरी बार्बी आहे, बार्बी आहे, डी नाही येते, बार्बी. Thank you so. हो जेवण झालं, उपवास होता आरतीताई. गोरे काकांकडे गेले होते दुपारी, त्यांच्याकडे भंडारा असतो आज, मग त्यांच्या तिथे जेवण झालं. हो जेवण झालं भोरदादा, जेवण झालं. हो thank you so much भोरदादा, नक्की काळजी घेते. ताई जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. कसे आहात? हो आरती ताई. आणि हां, मला आणखी आठवण करून द्यायची आज की मी जे तुम्हाला सांगितलं होतं ना, माझ्या चेहऱ्यावर जे हे झाले होते, काय बोलतात आपल्या याच्यात त्याला म्हणतात काय, वांग, वांग झाले होते, वांगचे डाग आले होते माझ्या इथे आणि इथे, आणि डार्क सर्कल पण खूप झालं होतं. तर तुम्ही बघू शकता कुठलंही फिल्टर नाही आहे पूर्णपणे, म्हणजे अगदी एक दोन टक्के राहिले फक्त, इतके डार्क होते ते की माझे जर तुम्ही एक महिन्यापूर्वीचे व्हिडिओ बघितलेत तर तुम्हाला जाणवेल खूप जास्त डाग दिसून येत होते फार असे. आणि आत्ता ते पूर्णपणे गेलेत. आणि ही ट्रीटमेंट मी अक्षदा मेकओवर हिच्याकडे केलेली आहे. ही हडपसरला राहते, माझी मानसकन्या आहे. आणि ज्यांना कोणाला ही ट्रीटमेंट करायची असेल तर नक्की तिच्याकडे जा. मी तिचा नंबर पोस्ट केलेला आहे कम्युनिटीला, बघा. तिच्या मेकअप मेकअपसाठी तिला फ्रीमध्ये काम करणाऱ्या मॉडेल पाहिजे होत्या, फ्रीमध्ये मेकअप करून घेणाऱ्या मॉडेल पाहिजे होत्या, तर ती पोस्ट मी तिची टाकलेली आहे आणि अक्षदा मेकओवर म्हणून ती पोस्ट आहे, तिचे नंबर त्याच्यावर आहे. ज्यांना कोणाला ट्रीटमेंट करायची असेल त्यांनी माझ्या यूट्यूबच्या पोस्टवर जा आणि तिचा नंबर घ्या.
संगीता ताई, तुम्ही राजकारणात आहे ना? Thank you so much Bhosale. मी अजून तरी नाही भारती ताई, मी अजून तरी नाही या राजकारणात. भोर दादा कशासाठी भेटायचं? Thank you so much. नमस्कार, जय शिवराय. जेवण झाले का? झोपा आता. का बरं, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काही अडचण आहे का? बायको शेजाराशी गप्पा मारते काय? अहो कशाला यायचं माझ्या ह्याच्यावर? Thank you so much. मी चांगलीच बोलत असते हो, परंतु जशाच तसं उत्तर दिलं पाहिजेत ना, है की नाही? आरती गायकवाड ताई thank you. Jai O B C, Jai O B C. अरे हम मराठे भी गए ओ बी सी में, हम तो कब के गए, हमारा विदर्भ कब का गया है, कुछ कुछ अब गए. म्हणजे पहिलेच भेटतायत सगळे, काही आता बित्ता असं काही नाहीये, हे सगळं थोतांड आहे. ज्याला ओबीसी मधनं सर्टिफिकेट सवय त्यांना मिळतच होतं, असं काही नाही. हे माझी अंगठी खूप सुंदर दिसते ना, फार आवडते मला ही अंगठी, फार खूप सुंदर. मला माझ्या मैत्रिणी सुद्धा सांगत असतात की ही अंगठी खूप छान आहे. बुलढाण्याला उगले दादा, मी आत्ता दोन महिन्यापूर्वी आले होते, बहिणीच्या मुलीचा साखरपुडा होता, चिखलीजवळ जी चांदई आहे ना तिथे तर आले होते. आणि आत्ता चाकणला जे पी आय आलेत ना ते माझ्या बहिणीच्या गावचेच आहेत, अं, सोळंके साहेब, संजय सोळंके साहेब आता चाकणला आलेत आमच्या, म्हणजे आपल्या तिकडचे पी आय. कसं असतं ना, आपल्या भागातला माणूस असला की एक वेगळाच आनंद असतो. तर आले ते चाकणला, कारण मी जास्त चाकणमध्ये राहते आता इकडे ना, कधीतरी इकडं असते, आईकडं असते जास्त, तिकडं काम असतात ना माझे. मग ज्या वेळेला मी लाईव्ह घेत नाही ना तेव्हा समजायचं मी आईकडे, कारण माझ्या आईकडे अजिबात रेंज नसते, मग मला लाईव्ह घेता येत नाही. संगमनेरला आता यायचं आहे आरतीताई संगमनेरला माझ्या हरिभक्त परायण आमच्या रोहिणीताई राऊत ह्या आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी मला यायचं आहे, नक्की येणार आहे मी, कारण मला स साईबाबाला पण जायचं आहे. त्याच्यानंतर संगमनेरला निवृत्ती महाराज आहेत, निवृत्ती महाराज यांच्याकडे पण मी येत असते, त्यांनी मला बहीण मानलेली, तर नक्की मी तिकडे आले की भेटूया. म्हणजे यायच्या अगोदर मी नक्कीच कॉल करेल. पारनेर तालुका माहीत आहे? हो ताई माहिती आहे, माहिती आहे.
जय भवानी, जय शिवराय, जय भीम. नेहमी टी व्ही आणि यूट्यूबवर भेटतात तुम्ही. <laughs> म्हटलं एवढं काय त्यात, माझी बहीण त्यांनाही भेटायला घेऊन यायचं होतं. या नक्की नक्की दादा, बहिणीला भेटायला काय ते वेळ मागायची आणि काय विचारायचं. अगदी हक्काने. स्पष्ट मत लाईव्ह चॅनलला माझा नंबर आहे, तिथनं नंबर घ्या. ज्या वेळेला तुम्ही याल त्यावेळेला मला फक्त अगोदरच्या दिवशी फोन करा की दा ताई मी पुण्याला आलेलो आहे, मला भेटायचं आहे, म्हणजे मग मी दुसऱ्या दिवशी तसं माझं कामाचं शेड्यूल ठरवेल आणि नक्की तुम्हाला भेटेल. नमस्कार, तुमचे राजकीय प्रॉब्लेम झाले का सॉल्व ताई? आम्ही नेहमी बघायचो तुमचे, त्यामुळे. <laughs> मी राजकारणी नाहीच आहे मुळात मध्ये. मी सत्य बाजू आहे ती मांडत होते आणि ती मांडत होते म्हणून मला क्रूर लोकांनी खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यातनं असं झालं की मी कणखर झाले आणि मला त्या फरक पडणं बंद झाला मला की काय करायचं ते करा, मला काही फरक पडत नाही. जे माझे हितचिंतक होते त्यांना मी विनंती केली की मला अजिबात सांगत जाऊ नका कोण काय माझ्याबद्दल काय बोललं, कुणी माझा व्हिडिओ कसा एडिट केला, करू देत, माझा बसलाय, माझे स्वामी बसलेत, माझे सद्गुरू मनोहर मामा बसलेत, ते त्यांना जी शिक्षा द्यायची ना ते देतील. मी जर चुकीची असेल तर मला देतील आणि ते लोक चुकीचे असतील ना तर त्यांना देतील. अगदी अगदी नक्कीच सोपान दादा, नक्की. क्या बात है, क्रांतिकारी आहात तुम्ही. Thank you so much Naresh दादा. मला सांगा, मी पुन्हा एकदा एक थोडासा मुद्दा मांडेल की आपल्याला ओबीसी मधनं आरक्षण हवं असं म्हणणं आहे त्या कोण मूर्ख माणसाचं. ओबीसी मध्ये ऑलरेडी तीनशे शहात्तर जाती होत्या, आपली एक त्याच्यात गेली, किती झाले तीनशे सत्याहत्तर गेली नाही आपली, पण मी सांगते आपली एक गेली. एकोणीस टक्के तीनशे शहात्तर जातींना एकोणीस टक्के आहे, किती येणार आहे प्रत्येकाच्या वाट्यावर? ओबीसी मधनं आपल्याला दहा टक्के होतं, त्याचा आठ टक्के लाभ आपण घेत होतो मराठा, आठ टक्के लाभ आपण घेत होतो. मग ते परवडला का की हे परवडला? अरे वेड्यात काढलंय आपल्याला, आपल्या तोंडचा घास पळवलाय, लक्षात घ्या. हिंदूंचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, मराठ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये. कळेल कळेल कळेल. ताई तुम्ही नेहमी सत्याच्या बाजूने बोलता आणि आज शांत राहून एवढा छान बोलते. खरंच श्री स्वामी समर्थ आहे तुमच्या पाठीशी ताई. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा, खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आणि बाळूमामाच्या नावाने चांगभलं, मनोहर मामाच्या नावाने चांगभलं. खरंच तुम्हाला भेटायची इच्छा आहे, नक्की भेट, नक्की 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 भेटूयात. जय शिवराय, जय शिवराय राजदादा.
तर चला, हरकत नाहीये, रजा घेतीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.